प्रसिद्धी जी एखाद्याचं आयुष्य एका क्षणात बदलू शकते, ती तुम्हाला आकाशात पोचवते, पण कधी कधी त्याच प्रसिद्धीचं ओझं तुमच्या आयुष्यात उद्ध्वस्तही होऊ शकतं. हो मित्रांनो, आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत जिने आपल्या आवाजाने देश गाजवला, पण काही दिवसातच ती गायब झाली. आपण बोलणार आहोत राणू मंडल यांच्याबद्दल. 2019 मध्ये पश्चिम बंगालच्या राणाघाट स्टेशनवर एक बाई एक प्यार का नगमा है गात होती. त्या गाण्यात इतकी आत्मीयता होती की ऐकणारा प्रत्येक जण थांबून पाहत होता. कोणीतरी ते गाणं शूट केलं आणि सोशल मीडियावर टाकलं आणि एका रात्रीत ती व्हायरल झाली. मात्र काही दिवसातच राणू मंडलचं आयुष्य बदललं. टीव्ही शो, मुलाखत, स्टेज परफॉर्मन्स आणि या सगळ्यात मोठं म्हणजे बॉलिवूडमध्ये गाण्याची संधी. हिमेश रेशमिया यांनी तेरी मेरी कहाणी हे गाणं दिलं आणि सगळ्यांनी म्हटलं, ही आहे नवी सिंड्रेला स्टोरी. पण प्रसिद्धीचं ओझं एवढं जड ठरतं, जशी प्रसिद्धी वाढली तशी टीका पण वाढली. कधी कपड्यावरून, कधी बोलण्यावरून लोकांनी राणू मंडल यांना ट्रोल करायला सुरुवात केली. त्यांनी कौतुक केलं तेच आज हसू लागले. हळूहळू राणू मंडल एकट्या पडल्या आणि त्या प्रसिद्धीपासून दूर झाल्या. आज राणू मंडल कुठे आहेत? आज त्या आपल्या गावात साधं आयुष्य जगत आहेत. गाणं अजूनही त्यांचं साथीदार आहे, पण आता स्टुडिओत नाही तर आपल्या छोट्याशा घरात. कधी कधी प्रसिद्धी ही प्रकाशासारखी असते, थोडा वेळ झळकते पण नंतर अंधार सोडून जाते. राणू मंडलची गोष्ट आपल्याला शिकवते की टॅलेंट जितकं महत्वाचं आहे तितकाच संयम आणि स्थिरता पण आवश्यक असतो. लोक विसरतात पण आवाज नाही, आणि राणू मंडलचा आवाज अजूनही आपल्या मनात घुमतो. एक प्यार का नगमा आहे. मंडळी, राणू मंडलची ही गोष्ट तुम्हाला काय शिकवते? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशाच आणखीन खऱ्या कथा जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.